या रचनेचे नाव किती या शपथा. किती या शपथा कशात मोजाव्या, तारकांत याव्या, चांदण्यांत फुलाव्या. नक्षत्रांच्या गावातले मोती सारे होऊनी, हार नवा का गळ्यात माळून घ्यावा. मोर पिसारे श्वासातले नभात उधळावे, मोर पिसारे श्वासातले नभात उधळावे, रंग घेऊनी इंद्रधनुच्या सप्तरंगी फुलावे. हसऱ्या रुसऱ्या वादळ किनाऱ्यावरी, हसऱ्या रुसऱ्या वादळ किनाऱ्यावरी, ओंजळीत घेऊनी वाळूत माफावे. शपथा शपथा ऋतूंच्या ऋतूंना ठावे, शपथा शपथा ऋतूंच्या ऋतूंना ठावे, विसरून विसरून ऊन पावसाळे थंडीत कुडावे. मोजिला मी शपथा, मोजिला मी शपथा साऱ्या पसारांत, पाळलेल्या न पाळलेल्या वजा बेरजेच्या, पाळलेल्या न पाळलेल्या वजा बेरजेच्या. वाटते भागावे शब्दांना, वाटते भागावे शब्दांना, एक एक करून, गुन्हे करून, संचित क्षण संचित मनी कोरून. किती किती या शपथा, किती किती या शपथा, शब्दांचे आभाळ रे, मेघ होऊनी पावसांत आठवावे गाणे, मेघ होऊनी पावसांत आठवावे गाणे. धन्यवाद.